रामकृष्ण हरी. भजन शिकूया या उपक्रमामध्ये भजन पाठ तिसऱ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण या आधीचे दोन व्हिडिओ बघितलेत आणि आपण हजारोच्या संख्येने या व्हिडिओला मान्यता दिली. सगळ्यांनी अत्यंत आनंदाने त्या व्हिडिओचा स्वीकार केला किंवा तुम्हाला सगळ्यांना ते आवडलं आणि तेच लक्षात घेऊन अनेकांनी आता ज्या कमेंट्स केल्यात त्या कमेंट्स मी वाचल्यात, त्याच्यामध्ये तुम्ही अनेक सूचना केल्यात. मी सुरुवातीलाच एक विनंती करतो सगळ्यांना की आम्ही क्रमाक्रमाने भजन कसं शिकवतो इथं तेच तुमच्याकडून आता मी करून घेणार आहे. तुमच्यासाठी मुद्दाम मेहनत करून आम्ही तबल्याचे जे सरावासाठी मात्रे लागतात त्या मात्र्याचे सुद्धा व्हिडिओ केलेत, ते आज मी आपल्यासाठी अपलोड करणार आहे. आणि प्रत्येक पाठामध्ये एक एक विषय हा तुम्हाला मी सांगणार आहे. 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये आपण मात्र्यासोबत तबल्यासोबत मात्रा म्हणण्याचा सराव केला. 5 मिनिट मी अगोदर मी स्वतः म्हणून दाखवलं होतं. तर एक नेहमी लक्षात ठेवायचं की मी स्वतः इकडे म्हणेल तेव्हा तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणायचं आहे. आणि ते संपल्यानंतर मग तुम्हाला स्पेस मिळावा किंवा तबल्याचा बऱ्याच जणांजवळ तबल्याची मशीन नाही आहे किंवा तबला मृदंगाची साथ नाही आहे, तर त्यांच्यासाठी मुद्दाम आम्ही 4-5 प्रकारच्या टेम्पोचे व्हिडिओ केलेत, ते मी अपलोड करतो. त्याचा तुम्ही खूप वापर करणार आहे हे मला माहीत आहे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला भजन पक्क करता येणार नाही. म्हणून ती जी मोठी अडचण होती ती मी दुरुस्त करतोय. कारण पुष्कळ असे आपले भजनप्रेमी आहेत की ज्यांची परिस्थिती ही नाजूक असते, की ज्यांना इतक्या महागाची मशीन घ्यायला जरा पंचायत होते. त्याच्यामुळे तो विचार करून मी 4-5 प्रकारच्या टेम्पोचे व्हिडिओ केलेत की त्या तेवढ्यावर सोबत तुम्ही सराव केला तर नक्कीच आपलं भजन पक्क होईल. तर आज या तिसऱ्या व्हिडिओमध्ये लय पक्की करावी यासाठी 5 प्रकारच्या मी टाळ्या सांगितलेल्या आहेत, त्या आम्ही अगोदर करून दाखवतो आणि मग तुम्ही जे तबल्याचे जे मात्र्याचे व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे त्याच्यासोबत तुम्ही सराव करायचा आहे, नक्की तुम्हाला ते जमणार आहे. तर 5 प्रकारच्या टाळ्या मला ज्या लक्षात आल्या त्या मी तुम्हाला सांगतो. आणि सांगताना मी 80चा टेम्पो म्हणजे कमीत कमी टेम्पो ना, तर त्याच्यावर आम्ही 5 प्रकारच्या टाळ्या तुम्हाला वाजवून दाखवतो. तुम्हाला त्याचा सराव घरी बसून यूट्यूबवर जे व्हिडिओ टाकलेत तर ते ब्लूटूथला कनेक्ट करून किंवा होम थिएटरला कनेक्ट करून किंवा टीव्हीला कनेक्ट करून तुम्ही त्याच्यावर सराव करायचा आहे. तर पहिली टाळी आहे 1 ते 8 मात्रांवर सलग वाजवणे. सलग 1 ते 8 मात्रा. आम्ही सुरुवातीला ते वाजवून दाखवतो, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा वाजवा. हे पहिला प्रकार आहे. दिन क तीन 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 क 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. अशा प्रकारे हे 2-3 मिनिट मी वाजून दाखवलं हातावर. तर जो सरावासाठी तबल्यासोबत सराव करण्यासाठी ज्या मात्रांचा व्हिडिओ मी दाखवतो तुम्हाला देणार आहे, तर त्याच्यासोबत तुम्ही हे 15 मिनिटपर्यंत करायचे आहे. मित्रो, कमीत कमी 15 मिनिट आपण सराव केल्याशिवाय कुठली गोष्ट प्राप्त होणार नाही. तसं तर अर्धा तास, 1 तास, 2 तास, 3 तास सराव करायला पाहिजे. पण आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपला संसार सांभाळून आपल्याला भजन करायचं आहे, त्यावेळेला कमीत कमी 15 मिनिट तरी आपण दिले पाहिजे. काहींना 15 मिनिटंही खूप वाटतील, परंतु वाटू देऊ नका, आळस करू नका. 15 मिनिट एकदा व्हिडिओ लावला की त्याच्यासोबत त्या मात्रांसोबत तुम्हाला मी सांगतो त्या पद्धतीनं सराव करायचा आहे. आता याच्यामध्ये पहिली टाळी झाली 1 ते 8 मात्रावर सलग. आता दुसरी टाळी आहे 1 3 5 7. विषम संख्येवर टाळी द्यायची आहे. 1 3 5 7, लक्षात घ्या.
धीनक तीन तीन तीनक 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. अशा प्रकारे आपण 1 3 5 7 या टाळीचा सराव करायचा आहे 15-15 मिनिटापर्यंत. आणि ज्या टेम्पोमध्ये आम्ही ते व्हिडिओ केलेले आहेत त्या टेम्पोमध्ये तुम्ही गेलात आणि तो सराव केला तर नक्की तुमचं पक्का होणार आहे, त्यात कुठलीही शंका नाही. नंतर तिसरी टाळी आहे 1 आणि 5 वर फक्त टाळी द्यायची, 1 मात्रा आणि 5 मात्रा. हा भजनामध्ये आपल्या हातात टाळ नसेल तर त्यावेळेला 1 आणि 5च्या टाळीचा वापर आपण बसल्या बसल्या केला पाहिजे. पण आपल्याला काय वाटतं की भजनात गेलो की मला लगेच टाळ वाजवता आला पाहिजे, अवघड गोष्ट आहे ती. पुष्कळ जण असंच करतात आणि कुणीकडल्या कुणीकडे वाजवतात आणि भजन ते बेताल होतं. आणि मग ते जे पक्के लोक असतात ते म्हणतात की राहू द्या हो, टाळ नका घेऊ तुम्ही. आणि मग त्यावेळेला आपल्याला वाईट वाटतं. पण त्याच्या अगोदर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला टाळ वाजवता येत नाही, पक्का नाही तर टाळ हातात घेऊच नाही. आणि इतर वेळी सराव करावा आणि भजनामध्ये मग ज्यावेळेला आपल्याला सराव केल्यानंतर वाजवता येतो त्यावेळेला टाळ घ्यावा. आता तिसरी टाळी अशी आहे की 1 आणि 5 वर फक्त आपल्याला सराव करायचा आहे.
न धिन धी न क तीन न तीन तीन क 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1. मित्रो, ही झाली तिसरी टाळी. 1 आणि 5 मात्रेवर द्यायची. आणि याचा सराव मी वारंवार सांगतो तुम्हाला, हा फक्त तुम्हाला मी नमुना करून दाखवतो माझ्यासोबत, परंतु तुम्हाला स्वतःला सराव करण्यासाठी मी स्वतंत्र व्हिडिओ केलेत नुसत्या मात्र्यांचे. तबल्याचा आवाज आणि मात्रा तुम्हाला दिसेल. फार मोठी अडचण तुमची दुरुस्त करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्याच्यावर तुम्ही नक्की सराव करायचा आहे आणि सराव केल्यानंतर त्याचा तुम्ही व्हिडिओ करा घरातल्या घरात आणि तो व्हिडिओ मला व्हॉट्सअपवर पाठवा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, नसला तरी चॅनलच्या वर हेडिंगमध्ये आहे, आणि नाहीतरी आज मी तुम्हाला शेवटी नंबरसुद्धा सांगतो, तो तुमच्याजवळ लिहून ठेवा. आता चौथी टाळी कशी वाजवायची लक्षात घ्या. चौथी टाळी आहे फक्त एक मात्रेवर टाळी वाजवायची, फक्त एक मात्रेवर. आणि त्याला कारण काय, एक मात्रा ही तालाची सम असते. कोणत्याही तालाच्या पहिल्या मात्रेला सम म्हणतात आणि भजनामध्ये सम अत्यंत महत्वाची. आपल्याला माहिती आहे, भजन म्हणताना असा जोर येऊन ते असं हात करत नाही का लोक, वा वा असं करतात. तर ते वा वा कुठं करतात, ते तबल्यावाल्याची आणि गाणाराची समान अत्यंत करेक्ट जुळली त्यावेळेला सगळेजण वाहवा करतात, तर त्याला सम म्हणतात पहिल्या मात्रेला. आणि म्हणून समेची टाळी आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तुम्हाला आम्ही वाजून दाखवतो. एक मात्रा कशी पकडायची, मध्ये जायचं नाही, आपल्या हातात बसला पाहिजे तो ताल. न धिन धिन क तीन न तीन तीन क 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1. अशा प्रकारे ही चौथी टाळी फक्त पहिल्या मात्रेवर द्यायची आणि हा भरपूर सराव करायचा आहे. मित्र, आपण जेव्हा टाळी वाजवसाल त्यावेळेला तुमच्या अंगामध्ये ताल जर प्रगट नसेल तर ते मागे पुढे जाणार आहे, ते तुमच्या लक्षात येईल. आता त्याच्याकरताच तुम्हाला मात्रांचा व्हिडिओ आम्ही देत आहोत, त्याच्यात बरोबर कळतंय आपलं मागे पुढे चाललं. प्रॉब्लेम असा आहे की आपल्या शरीरामध्ये जोपर्यंत तो ताल बसत नाही तोपर्यंत करेक्ट त्या मात्रेवर आपली टाळी पडणार नाही. समजा 1 2 3 4 असं म्हटलं की इकडे 1 दिसला पाहिजे, 1 2 3 4, तर तिकडे 1 2 3 4 या तानपुऱ्यावरचा आणि आपल्या हाताची टाळी ती सोबत आली पाहिजे अशी. म्हणजे असं आता मी म्हणतो 1 2 3 4, म्हणजे एक म्हणायचा नंतर टाळी नको, 1 2 असं नको ते, तर त्याच्या सोबतच पाहिजे. म्हणजे आपली लय पक्की झाली असं समजायचं. आता पाचवा प्रकार आहे ना, तो जरा अवघड आहे, कारण 2 4 6 8 समसंख्येवर टाळी द्यायची. वास्तविक समसंख्येवरच टोल असतो किंवा टाळी असते टाळ वाजवताना, परंतु आपल्याला टाळ्या शिकायच्या म्हटल्यानंतर 1 3 5 सोपं वाटतं, कारण 1 3 5ची टाळी, त्याच्यानंतर 1 5ची टाळी, ह्या टाळ्या कुठेतरी आरतीच्या वेळेला म्हणा, कुठेतरी अशा आपण सहज वाजवतो, अशा सहज वाजवतो, आपल्याला येतं ते, फक्त माहीत नाही काय म्हणून. आता हे कुठलंही गाणं वाजलं ना तर आपण असं करतच असतो, असं असं सहज करतो आपण. आता हे 1 आणि 5 या 1 3 5 7 आहे, 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4, असं जे उच्छृंखल संगीताचं गाणं असतं तिथं सहजरित्या आपण अशा टाळ्या वाजवतो. तर त्या टाळ्या मात्र्यातच असतात, फक्त माहीत नसतं आपल्याला. तर आता पाचवी टाळी लक्षात घ्या, ती 2 4 6 8 या समसंख्येवर आहे. बघा, दिन धिन धिनक तीन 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 धिन 3 4 5 6 7 8 3 4 5 6 7 8 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. लक्षात आला असेल तुमच्या. वाजवताना थोडा गोंधळ होईल, कारण आपल्याला एक वर टाळी वाजवायची सवय असते. समजा 1 2 3 4 असं वाजवायची सवय असते, पण इथं एक सोडायचं आहे. 1 2 3 4 5 6, म्हणजे एक सोडायचा, 1 2 3 4. याच्यावर करून दाखवतो तुम्हाला डबल. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. आणि सरळ टाळी जी असते ती एक मात्र असते, ती वाजून दाखवतो. दोन्ही मिक्स करतो आम्ही आता. बघा ते आलं पाहिजे आपल्याला. धीनक तीन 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 क 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. आता हे झाली सरळ सरळ 1 1 ते 8. आता 1 3 5 7 5. हा न धीन धीनक तीन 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 1 2 3 4 5 6 7 8. आता इथे एक वर आहे 1 3 5 7
5 6
7 8 1 2 3 4 6 7 8.
5 1 2
आता तुम्हाला 2 4 6 8 हे दाखवत.
6
7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. आता याच्यानंतर एक वर पुन्हा बदलून 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1.
5
असा हा टाळ्यांचा प्रकार लय पक्की करण्यासाठी आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला अतिविलंबित ते जलद, अतिविलंबित ते जलद या मात्रेवर आपल्याला टाळी वाजवायची. प्रत्येक टाळी सराव तो करायचा आहे. तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, कारण त्याला वेळ लागतो करून दाखवायला. आता सरळ म्हणजे 80चा टेम्पो, 120चा टेम्पो, नंतर 144चा टेम्पो, 176, 200 आणि 224 असे 5 व्हिडिओ मी तयार केलेले जे तुमच्यासाठी मुद्दाम अपलोड करतोय. एक व्हिडिओ आहे 80 टेम्पोचा, दुसरा आहे 120 टेम्पोचा, नंतर 144चा केला, वाढत वाढत केला असा, नंतर 176चा आहे आणि 200 आणि 224चा आहे. त्यामुळे एवढ्या तुम्ही सराव केला तर बाकी सगळ्या वेगामध्ये बरोबर वाजवता येतं. तर या ठिकाणी हा थोडा विस्तारित स्वरूपाचा टाळीचा जो भाग आहे तो इथे थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अतिविलंबित ते अतिजलद या प्रकारे कशी टाळी वाजवावी प्रत्येक टाळी ते करून दाखवतो. आपण सर्वजण हे बघत असताना कमेंट्स लिहा आणि कमेंट्स लिहिताना तुम्ही पुढील क्रमाक्रमाने कालच्या कमेंट्समध्ये कोणीतरी मला सांगितलं की उतरणी सांगा ना, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे पण क्रमाक्रमाने सांगणार आहे, लक्षात घ्या. मध्येच कोणते काही विचारू नका, मी तुम्हाला क्रमाक्रमाने देतो आणि सगळं सांगितल्यानंतर मी विचारेल तुम्हाला की आता काही अडचण आहे का, तेव्हा तुमची अडचण सांगा. तोपर्यंत मात्र आता हे करत चला. दुसरी गोष्ट अशी की व्हिडिओ आम्ही करतोय, आम्ही 4-6 दिवसामध्ये सगळे व्हिडिओ टाकू, परंतु तुमच्यासाठी याला वर्षभर लागणार आहे. एक एक व्हिडिओ तुम्हाला 15-15 दिवस, महिन्या महिन्या, 2-2 महिने, जोपर्यंत पक्क होत नाही तुमचं तोपर्यंत पुढच्या व्हिडिओवर जायचं नाही. नाही तर आता आम्हाला म्हणजे तुम्ही असं म्हटलं पाहिजे की नाही आम्हाला तबल्याच्या मात्रांसोबत मात्रा म्हणता येतात, तबल्याच्या बोलासोबत मात्रा म्हणता येतात, म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकलं ते. आजच्या व्हिडिओत ह्या तिसऱ्या व्हिडिओत सांगितलं की प्रत्येक टाळी कशी वाजवावी, तर ते करून बघायचं. ते जोपर्यंत टाळ्या आपल्या त्या तबल्यासोबत येत नाही ना तोपर्यंत आपण पुढच्या व्हिडिओत जायचं नाही, हे लक्षात घ्यायचं. आता हे झालं सरळ टाळ्या वाजवणे. आता याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चौथ्या व्हिडिओमध्ये अति विलंबित म्हणजे विलंबित ते अतिजलद म्हणजे लो स्पीडपासून हाय स्पीडपर्यंत आणि हाय स्पीडपासून पुन्हा लो स्पीडपर्यंत, म्हणजे 80 टेम्पोपासून तर आपण अगदी 250च्या वर जाऊ आणि 250च्या पासून पुन्हा खाली येऊ, अशा प्रकारचा व्हिडिओ पुढचा राहील. जरूर तुम्ही पहा आणि लिहित चला. लिहिताना तुम्ही तुमचं गाव, तालुका, जिल्हा लिहा, जेणेकरून मला कळतं की तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघत आहात, तेवढाच आमचा आनंद वाढतो. या ठिकाणी थांबू. रामकृष्ण हरी.